महाराष्ट्रातील या जेनझी मुलानं भारतात 200 वर्षात कुणालाच नाही जमलं असं काहीतरी करून दाखवलंय. सनातन धर्माला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणारी ही गोष्ट नक्की शेअर करा. महाराष्ट्रातील अहिल्यानगरमधील देवव्रत रेखे यांनी काशीतील सांगवेद विद्यापीठात दंडक्रम पारायण पूर्ण करून ऐतिहासिक विक्रम केलाय. यापूर्वी सुमारे 200 वर्षांपूर्वी नाशिकचे वेदमूर्ती नारायण शास्त्री देव यांनी दंडक्रम पारायण केलं होतं. आता 200 वर्ष कुणालाच वाचता न आलेलं हे दंडक्रम पारायण नक्की आहे तरी काय? दंडक्रम पारायण हे वेदपारायणातील सर्वात कठीण प्रकारांपैकी एक आहे, ज्यामध्ये मंत्र हे सरळ, उलटे आणि पुन्हा उलट सरळ क्रमानं अचूकपणे उच्चारावे लागतात. स्वर, लय, उच्चार यांची अत्यंत बारकाईनं जुळवाजुळव करावी लागते. यामध्ये 25 लाख पदं आणि 2000 मंत्र असतात. देवव्रत रेखे यांनी हे दंडक्रम पारायण 50 दिवस दररोज सलग 4 तास म्हणजे एकूण 165 तास न थांबता पठण करून पूर्ण केलंय. यामध्ये एखादी चूक किंवा चुकीचा एखादा उच्चारही तुम्ही केलेल्या पारायणाला व्यर्थ ठरवू शकतो. हे कार्य पूर्ण केल्यामुळे 19 वर्षीय देवव्रत महेश रेखे आता वेदमूर्ती बनले आहेत. ज्यांना वेदांचं सखोल ज्ञान असतं त्यांना वेदमूर्ती ही पदवी दिली जाते. त्यांच्या या अद्वितीय कामगिरीबद्दल त्यांना जगद्गुरू शंकराचार्य स्वामी विद्याशंकर भारती महाराज यांनी सोन्याचा कडा आणि 1,11,116 रुपयांचं बक्षीस दिलंय. एवढ्या कमी वयात केलेलं हे कार्य आज जगासाठी आश्चर्याची बाब आहे. या कार्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्यांचं कौतुक केलंय. या घटनेतून एक गोष्ट लक्षात येते, आपल्या संस्कृतीत, आपल्या सनातन धर्मात, आपल्या वेद पुराणात इतकी ताकद आहे की आधुनिक जेनझी पिढी देखील त्याकडे आकर्षित होतीये. म्हणून हा व्हिडिओ अभिमानानं शेअर करा.